काळ्या जादूचे अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील, मात्र काळ्या हळदीमुळे बंद कुलूप उघडत असल्याचं कधी तुम्ही पाहिलंय का? काळ्या हळदीमुळे चमत्कार होत असल्याचा दावा सोशल मीडियात केला जातोय. साम टीव्हीनं या व्हिडिओची पडताळणी केली आणि त्या मागचं सत्य शोधून काढलंय. तुम्हाला तुमची फसवणूक टाळायची असेल तर ही बातमी आवर्जून पहा.
ताला हो गया ओपन. कपूर जल रहा है, कपूर जल रहा है.
काळ्या हळदीनं उघडतं बंद कुलूप.
ये ताला ताला कर दिया बंद.
काळ्या जादूसाठी कोट्यवधींची डील. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय?
ये सुई देखो, ठीक है, कपूर जल.
सोशल मीडियात सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय आणि या व्हिडिओद्वारे अंधश्रद्धा पसरवली जातीये. लोकांची अक्षरशः लूट केली जातीये. या व्हिडिओत केळीच्या पानात काळी हळद ठेवलेली दिसते. या हळदीजवळ बंद कुलूप नेताच ते उघडतं. हळदीत ठेवलेली दाभण वाकडी होते. इतकंच नाही तर कापूरही पेटून उठतो. हा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांनी सोबत आपला मोबाईल नंबरही देऊ केलाय. तसंच हा व्हिडिओ कोणत्या तारखेचा आहे त्याची चिठ्ठीही लिहून ठेवली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडियात अनेक सवाल उपस्थित होऊ लागलेत. खरंच काळी हळद इतकी पॉवरफुल आहे का? काळ्या हळदीत असं काय आहे ज्यामुळे चक्क कुलूप उघडलं जातं? साम टीव्हीनं या व्हिडिओ मागचं सत्य उलगडण्यासाठी पडताळणी केली. हा विषय काळ्या जादूशी निगडीत असल्यानं आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं पहा.
हे सरळ सरळ लोकांना फसवलं जातं आहे. आपल्या घरात देखील आपण कुलपं बघितलेली असतात की जे एकदा दाबलं की बंद होतं आणि जर दोनदा दाबलं तर ते उघडतं. जे आपल्या ह्याला ज्यांना किल्ल्या नसतात अशी कुलपं आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. त्यामुळे याच्यामध्ये खरं तर काहीच चमत्कृतीपूर्ण नाही आहे. कापूर अशा प्रकारे पेट घेऊ शकतो. त्यामुळे यामध्ये आणि आत-, आता तर हे सगळं व्हिडिओवरती दाखवलं जातं आहे आणि व्हिडिओमध्ये एडिटिंगची वेगवेगळी तंत्रज्ञानं वापरून देखील या गोष्टी करता येतात. त्यामुळे या गोष्टींना लोकांनी या भूलतापांना बळी पडू नये अशी मी विनंती.
व्हायरल व्हिडिओची सत्यता पडताळून पाहण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी काळी हळद घेतली आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रात्यक्षिकही करून पाहिलं, तेव्हा काय सत्य समोर आलं पहा.
खरंच काळी हळद कुलूप उघडू शकते का, याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतोय. कुलूप आता आपण पूर्ण बंद केलंय.
पूर्ण हे सगळं ठेवल्यानंतर कापूर या ठिकाणी आणलेला आहे आणि कापूर ठेवल्यानंतर कापूर खरंच पेट घेतो का हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण कापूर या ठिकाणी ठेवलाय. कुठल्याही प्रकारे या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ना कुलूप उघडतंय ना कापूर पेट घेतोय.
याचाच अर्थ काळ्या हळदीनं कुठलंही कुलूप उघडत नाही. काळ्या हळदीनं कुलूप उघडलं गेलं असतं तर चोरट्यांनी बँकांमध्ये चोरी करण्यासाठी काळी हळदच वापरली असती. पोलिसांना तपास करणं कठीण होऊन बसलं असतं. ट्रिक वापरून हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. काळी जादू करणारे समाजकंटक असे व्हिडिओ दाखवून लोकांची दिशाभूल करतायत. काळ्या जादूच्या नावावर कोट्यवधींची डील करून त्यांची फसवणूक केली जातीये. काळी हळद जादू टोण्यासाठी नव्हे तर आयुर्वेदिक गुणधर्मांमुळे उपचारांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळं आमच्या पडताळणीत व्हायरल व्हिडिओत करण्यात आलेला दावा असत्य ठरलाय. काळ्या हळदीमुळे कोणतंही बंद कुलूप उघडत नाही, तसंच लोखंडही वाकत नाही. तरीही काळ्या जादूच्या नावावर असे व्हिडिओ दाखवून लोकांमध्ये संभ्रम पसरवला जातोय. तुम्ही अशा व्हिडिओंवर विश्वास ठेवून काळ्या जादूच्या नादाला लागू नका. Bureau report, Saam T V news.